कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती हातखांबा शाळेजवळ अवघड वळणावरती गॅस टँकर उलटल्याची धक्कादायक घटना रात्री घडली आहे. टँकरमधून गॅसची गळती सुरू झाल्यानंतर संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिसरातील नागरिकांचं तातडीने स्थलांतर करण्यात आलंय. गॅस गळती नियंत्रणात आली असून परिस्थिती सध्या आटोक्यात असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. वाहतूक पोलिसांनी हातखांबा तिठा पूर्ण बंद करून वाहनांना पर्यायी मार्गाने वळवलं आहे. कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक बावनदीतर्फे तर लांजा रस्त्यासाठी कुवारबाव मार्ग खुला करण्यात आलाय.
मुंबई गोवा मार्गावर हातखंबा येथे eighteen metric ton L P जीचा गॅस टँकर जो आहे एका प्रायव्हेट कंपनीचा, तो पलटी होऊन खाली पुलाच्या खाली पडलेला आहे. त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज होत होता. तर एम I D सीची टीम, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम I D सीची रेस्क्यू टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेला आहे आणि ई आर बी व्हेकल जी आहे रेस्क्यू ती येणार आहे. त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल. तोपर्यंत जिल्हा पोलीस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे. एम I D C ची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे. जिल्ह्याचे कलेक्टर सुद्धा इथे उपस्थित होते आणि त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. माननीय पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे, ते वेळोवेळी याची माहिती घेत आहेत. ई आर बी व्हेकल येऊन ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावरील वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यात येईल.
गेल्या तब्बल दहा तासांपासून मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अवघड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून छोट्या वाहनांना बावनदी पाली मार्गावरून वळवण्यात आलंय. सध्या गॅस शिफ्ट करण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. दरम्यान अपघातस्थळी आपत्ती व्यवस्थापन, अग्निशामक आणि पोलीस यंत्रणा सतर्क असून अजून चार ते पाच तास लागतील असा अंदाज प्रशासनानं वर्तवला आहे. अपघातामुळे प्रवाशांचे हाल सुरू असून विशेषतः गणपतीपूर्वी महामार्ग सुरळीत होणं ही मोठी गरज आहे.